भारतीय जनता पार्टी धाराशिव तुळजापूर तालुका आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा यांच्या वतीने आज या ठिकाणी संपूर्ण भारतभर जे अभियान चालू आहे, भाजपा सदस्य नोंदणी अभियान, त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्याच्यामध्ये आपण या ठिकाणी जेवढे होतील तेवढे सदस्यता नोंदणी करणार आहोत. याच्यामध्ये भाजपा पार्टी नसून तो एक परिवार आहे. त्या परिवाराचा सदस्य होण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. भाजपाने आजपर्यंत महिलांसाठी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये इतकी मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली आहे. त्यामुळे आत्ताच आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर लाडकी बहीण योजना आणली. त्या योजनेमुळे महिलांना आर्थिक भार तर हातभार मिळतच आहे, त्याचबरोबर त्या महिलांचा वेगवेगळे उद्योग सुरू झालेले आहेत. त्या इतक्या आत्मविश्वासानं बोलत आहेत आज की आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या लाडकी बहीण योजनेमुळे स्टँड झालेलो आहोत. स्टँडअप योजनेचा अर्थ त्या आता छोट्या छोट्या मशिनरी घेत आहेत, त्याचबरोबर त्यांचे गृहउद्योग चालू आहेत, वेगवेगळ्या उद्योगांचं त्या माध्यमातून त्यांचं अर्थार्जन चालू आहे. अशा ह्या एक सामाजिक बांधिलकी जपणारी जी पार्टी आहे त्या पार्टीचं सदस्यता होणं हे खरं तर सर्वांच्यासाठीच खूप आणि राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम याची जागृती, जनजागृत केली जे कोणी केलं असेल आजपर्यंत देशामध्ये तर ती एकमेव म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. मला अभिमान आहे की मी त्या अशा पार्टीची सदस्य आहे, अशा पार्टीची कार्यकर्ती आहे की जिथं सर्वांगीण विकासासाठी मोठ्या प्रमाणात लक्ष देऊन कार्य केलं जातं. तर या आई तुळजा भवानीच्या नगरीमध्ये मी अशी प्रार्थना करते की देशातली तर झालीच आहे, जगातलीही झालेली आहे, त्याचबरोबर सगळ्यांच्या मनामनातील भारतीय जनता पार्टी ही मोठ्या प्रमाणात हे झालेली, रुजलेली आहे. एवढं बोलून मी इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना मी आवर्जून असं आवाहन करेन की आपण ह्या अभियानामध्ये, सदस्यता नोंदणी अभियानामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन सक्रियपणे याचं जे काही आहे आपलं कार्य ते करा आणि 100% इथं न्याय मिळतो. ही काही प्रायव्हेट पार्टी नाही आहे, ही जनतेसाठी, लोकांच्या हितासाठी, लोकांच्या साठीची असलेली पार्टी आहे. इथं कोणीही मोठा किंवा कोणीही माझी असं नाही, सगळ्यांची असं इथं संबोधलं जातं. त्याच्यामुळे या ठिकाणी मी एक आव्हान करीन की आपण कुठल्याही प्रकारे न मागे पडता हिरिरीने ह्या अभियानामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा आणि आपण मोठ्या प्रमाणात मनामनात भाजपा रुजवू.